नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण दिवसभर मऊसूत राहणारे, तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबातही चिकट न होणारे पिवळे उपीट करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपल्याला भाजून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचा तूप सोडून घेऊया. तूप सोडायच्या आधी कढई जास्त गरम नसावी, जेणेकरून तूप टाकल्यानंतर ते जळणार नाही. तूप वितळल्यानंतर यामध्ये एक वाटी बारीक रवा घालून घेऊया. उपम्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचा रवा वापरू शकता, बारीक किंवा मोठा. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे मोठा रवाही वापरू शकता. हा रवा आपल्याला जवळपास सात ते आठ मिनिटांसाठी मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. उत्तम उपमा बनण्यासाठी रवा चांगल्या प्रकारे भाजणे ही खूप गरजेचे असते. जवळपास सात ते आठ मिनिटांनंतर इथे या रव्याचा हलकासा रंग बदललेला आहे. असाच रवा आपल्याला उपम्यासाठी हवा आहे. तुम्हाला रवा भाजण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो. लगेचच हा रवा एखाद्या दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया. रवा काढल्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल सोडून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणेही आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे शेंगदाण्यांचा रंग बदललेला आहे. आता लगेचच यामध्ये थोडेसे काजू घालून घेऊया. काजूही छान तळून घेतल्यानंतर शेंगदाणे व काजू काढून घेऊया. उपमा फोडणीला देण्यासाठी या तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी थोडी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, आठ ते दहा हिरव्या मिरचीचे तुकडे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने व एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये घालून घेऊया. हा कांदाही मध्यम आचेवरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याला खूप जास्त प्रमाणामध्ये भाजायचा नाही, म्हणजेच त्याचा रंग बदलू द्यायचा नाही, फक्त मऊ होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना शेजारच्या शेगडीवरती या पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने इथे एक वाटी दूध व दोन वाट्या पाणी घालून हे पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कांदा लवकरात लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. उपम्यासाठी लागणारा कांदा खूप कच्चाही ठेवायचा नाही, नाहीतर उपमा खाताना कांदा करकर लागू शकतो. थोड्या वेळानंतर इथे कांदा चांगला मऊ झाल्यानंतर यामध्ये एक चमचा साखर घालून घेऊया. कांदा छान मऊ झाल्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. हा टोमॅटोही आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटोमुळे उपीटाला किंचितशी आंबट चव येते व त्यामुळे उपीट अगदी अप्रतिम लागते. उपीटामध्ये अगदी थोडासा टोमॅटो वापरायचा आहे, नाहीतर जास्त टोमॅटो वापरलं तर उपीटाचा रंग बदलू शकतो. दोन मिनिटांनंतर इथे टोमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया, पाव चमचा हिंग घालूया, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. आता हे सर्व पदार्थ चांगले परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेला रवा घालून घेऊया.
हा रवाही आपल्याला एखाद मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. तसे पाहिले तर बरेच जण उपीट करण्यासाठी बारीक रवा न वापरता मोठ्या रव्याचाच वापर करतात, परंतु बारीक रव्यापासून केलेले उपीटही छान तयार होते. रवा चांगला परतल्यानंतर यामध्ये गरम करून घेतलेले दूध व पाणी घालून घेऊया. दूध व पाणी घालत असताना गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. थोडं थोडं करूनच दूध व पाणी घालून घ्यायचं आहे, नाही तर उपम्यामध्ये गाठी तयार होऊ शकतात. यामध्ये थोड्याशा दुधाचा वापर केल्यामुळे एकतर उपम्याला छान रंग येतो, तसेच उपम्याला चवही छान येते. एक वाटी रव्यासाठी एक वाटी दूध व दोन वाट्या पाणी म्हणजे एकूण तू तीन वाट्या दूध व पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. थोडं थोडं करून यामध्ये सर्व दूध व पाणी वापरायचं आहे. इथे या स्टेजला उपमा थोडासा पातळ जरी वाटत असला तरी तो जसा जसा शिजला जातो तसा तसा तो कोरडा होत जातो. आजकाल सर्वच नाश्ता सेंटरमध्ये व छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी आचार्यही उपम्यामध्ये अजिबातही हळद वापरत नाहीत, पांढरा उपमा तयार करतात. परंतु पांढऱ्या उपम्यापेक्षा अशा पद्धतीने केलेला पिवळा उपमा दिसायला अगदी छान दिसतो. सर्व दूध व पाणी यामध्ये वापरल्यानंतर उपमा परत एकदा चांगला मिक्स केल्यानंतर यावरती झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी एक वाफ येऊ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर उपमा छान फुललेला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपला आंबट गोड व तिखट चवीचा उपमा रेडी झालेला आहे. मुलांच्या स्नॅक्स डे दिवशी बाहेरील पदार्थ देण्यापेक्षा अशा प्रकारे घरगुती साहित्यामध्ये केलेला उपमा द्यायला काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.